लहान मुलं घरात असल्यावर प्रत्येकजण त्यांची काळजी घेत असतो. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत कुटुंबातील सर्वजण चिमुकल्याच्या पाठीमागे असतात. मात्र सध्या सोशल मीडियावरती या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका वडिलांनी चिमुकल्याला चक्क सापापासून वाचवलेलं आहे. नक्की काय घडलंय पाहूयात. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोशल मीडियावरती कायमच सापांच्या संबंधित अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी घरातील बेडरूममध्ये साप आढळून येतात तर कधी किचनमध्ये. असे सर्व व्हिडिओ पाहून प्रत्येकाला धडकी भरते. मात्र सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत जो साप आढळलेला आहे तो चक्क एका चिमुकल्याच्या खेळण्याच्या खाली बसलेला आहे. मात्र वडिलांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. सापाचा धक्कादायक व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ नक्की कुठला आहे हे समजू शकलेलं नाही, मात्र तो व्हिडिओ गेल्या महिन्यातील असल्याचं पोस्टमधून समोर येत आहे. व्हिडिओ व्हायरल होताच प्रत्येक पालक वर्गात मोठी धडकी भरली असून व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी प्रतिक्रियाही दिल्या आहेत. त्यातील एका युजरने अशी कमेंट केली की काळजी घ्या, तर दुसऱ्याने कमेंट केली वडील वेळेवरती पोहोचले नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.